नमस्कार सगळ्यात पहिली फाल्याच्या जी चतुर्थी उत्सव सुरू जाता त्याबद्दल संपूर्ण गोमंतकीय माझ्या गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना नमस्कार माटोळीचा विषय व सुरू कसं झालं तर जुलै महिन्यात जी विधानसभा सुरू झाली त्या विधानसभेत गोवा फॉरवर्डचे सर्वे सर्वा विजय यांनी माटोळीच्या संदर्भात प्रश्न उपस्थित केला की बारीक जे लोक असा समाज असा, तो सामान माटोळेचे प्रत्येक बाजारात म्हापशा पणजे वास्को सगळीकडे गावागावांनी घेऊन बसता आणि एक सवलत दिवची आणि त्यांचा सोपो घेऊ जेणेकरून त्या माटोळीचे सामान विकून ते चतुर्थीचा उत्सव साजरा करतात आणि त्याला लागून तो हे सोपो माफ करचो असं म्हणून त्यांनी तो विधानसभेन प्रस्ताव मांडला आणि त्या प्रस्तावाचे अनुसरून आमच्या गोवा राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी ताबडतोब अनुमती दिली आणि एश्युरन्स दिले की अनुचार उत्सवा जे माटोळी सामान घेऊन येतले त्या व्यापारी बंधू भगिनी तो सोपो माफ करतले आता म्हपशाचा जर विषय पय त्या संदर्भात शेनवारा दिस या माटोळेच्या सामान्य संदर्भात चार दिसाचे ऍडव्हान्स पैसे सोपो ऑलरेडी म्हणसिपालिटीन कलेक्ट केलो म्हणजे जो सोपेकार असा कॉन्ट्रेक्टर त्यांनी थ्रू म्यूनसिपालिटीच्या माध्यमातून त्यांनी जे ऑफिसात बसून थंय त्यांना नंबर दिले प्रत्येक व्यापाऱ्या बसपास थं आणि त्याच्या तेजान वडा त्यांनी मागीर तू एक दिस बस दोन दिवस पण चार दिवसाचे पैसे दोनशे ऐंशी रुपयाप्रमाणे त्यांच्यानी घेतले आता ज्यांना हो विषय संपूर्ण गाजलो गोयभर त्यांना नगरपालिकेन त्यांचे क्लेरीफिकेशन किती दिले दुसऱ्या दिसाच्या ते की आम्ही सोपं घेऊ ना तर आम्ही कैराचो टॅक्स घेतला आजपर्यंत कैराचो टॅक्स म्हणतात म्हापशा नगरपालिकेत गंभीर बसता व्यापारी डेली वेंडर जे आहात त्यांच्याकडसून त्यांनाच घेऊ ना त्यांच्याकडसून सदीच घेतलं वयता तो सोपं वयता आणि आज जर कैरा जो टॅक्स तुम्ही जर घेतलो जर म्हापशा इतके गलिच्छ किऱ्या कै राजून ढिगा जे राशी जे त्यो अजून थंय पडलेले हा त्यो त्यो क्लियर किऱ्या करिना ना तुम्ही जर इतको टॅक्स कलेक्ट केला आल्या तर माझे महत्वाचा मुद्दा असा असा की गोवा राज्याचे मुख्यमंत्री त्यांनी ह्या गरीब जनतेक लागून जो प्रस्ताव हो विजय सरदेसा एक्सेप्ट केला तो हरशी ताबडतोब तो, तो इम्प्लिमेंट जाऊ नसलो पण मपसा नगरपालिकेन आणि बाकीच्या नगरपालिकेन आणि पंचायतीत त्यांच्यानी धोरण केलं ते के आम्हाला खबर ना नपसा नगरपालिकेन ताबडतोब घेतलो परत काल जे गाडी घेऊन येतात त्यांच्याकडसून जवळ जवळ त्यांच्याकडसून सुद्धा सोपो कलेक्ट केलो परत आज सुद्धा माटोळीचे सामान घेऊन येले नवीन जे कोण व्यक्ती येलेले आहात त्यांच्याकडसून सोपो कलेक्ट केलं म्हणजे आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे त्यांच्यानी जे सांगला आपल्या लेखी काय येऊ ना त्या संदर्भात काल डायरेक्टर ऑफ म्युन्सिपल ॲडमिनिस्ट्रेशन एक सर्कुलर काढलो की या माटोच्या सामान टॅक्स घेचो नो सोपो घेऊचो न असं म्हणून आता काल सांचे ते सर्कुलर परंतु आज पैसे आज परत सोपो घेतलो गेलो बाजारात तर त्यांच्यानी सर्कुलरचे त्यांच्यानी म दरुक आणि मुख्यमंत्र्यांच्या स्टेटमेंटचा त्यांच्यानी आदर करू ना या मापसा नगरपालिकेनं ते वडला सीएम गोवा राज्याचे मुख्यमंत्री असताना सुद्धा त्यांनी या बारीक जनतेक लागून जे सोप माफ जे धोरण त्यांनी स्वीकारले त्या धोरणासंदर्भात म्हापसा नगरपालिकेने त्या किंमतच ना हे असे जात कारण जाऊ शकता किती तुका येदो की हे सोपो असा माफ करतो आणि दुसऱ्या वाटेन म्हापसा नगरपालिका भरमसाट सोपो आकारता हेच्या फाटले कारण किती असू शकता हेच्या फाटून असे म्हणजे असे दिसता की कियाक हेच्या पहिली असे दोन तीन इन्सिडंट मित्र आदरणीय मुख्यमंत्री मगरपालिकेची कामान जायना म्हणून जी त्यावेळेस चर्चा झाली मोठी आणि त्या संदर्भात ती सगळ्यांढाऊ हो घेऊन ते म्हापसा नगरपालिकेने येले आणि त्यांच्यानी सगळे कलेक्टर डेप्युटी कलेक्टर मामलेदार चीफ ऑफिसर इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंट पीडब्ल्यूडी यांची सगळ्यांची बैठक घेतली आणि ती बैठक रातची दहा हजार चालू असली आणि त्या बैठकीत मुख्यमंत्र्यांनी त्या पीडब्ल्यू पाण्याच्या संदर्भात तो प्रोजेक्ट ज्युनियर इंजिनिअर पीडब्ल्यूडीन आसा वॉटर सप्लाय डिपार्टमेंट ताबोटो सस्पेंड करतो फाल्यां तिची ऑर्डर काढची असं त्यांनी डायरेक्शन त्या पीडब्ल्यूडीच्या इंजिनीयरच्या इंजिनियर दिला जगीक्युटीव इंजिनिअरात दिवस एक्शन जाऊचे म्हणून आज जवळ दो जवळ दोन अडेच गोने झाले त्याचे अजूनही एक्शन ना आणि तो गेली पंधरा वर्षां एका जाग्यावर म्हणून असा त्याचे एक्शन काय ना म्हणजे हेतून असं दिसतात की जे जे ऑफिसर असा ते सीएमां कन्सिडर करीत ना काही आणि कन्सिडर जर करीना जे त्यांचे अजून परत एक्शन किंवा घेऊ ना हे महत्वाचा विषय हा वडल्या सीएमांना एक डायरेक्शन ते डायरेक्शन त्यांची जबाबदारी असली की ताबडतोब ते इम्प्लिमेंट त्यांनी सांगलेलं त्यांना की दुसऱ्या दिसा पासून सगळे आपले ऑफिसर जे असतं आणि जो समस्या मापशा जो, जो क्लियर तो क्लिअर जातल आज चतुर्थी लागी पावली तर मपश्याचे खड्डे जे असा संपूर्ण मापशा शहर हे खड्डेमय आणि गार्बेजमय झालेले असा आणि या घाणीन ते बसून बोटे लोक धंदो करतात आणि अशा परिस्थितीचे हे कोणीच आजपर्यंत इंप्लिमेंट सीएमचे डायरेक्शन इंप्लिमेंट करू ना पी मुंसी थे थे ते पीडब्ल्यूडी असो म्युन्सिपाल्टी असो इलेक्टेड आता त्या दिसा शकुंतलेकडे जमनीत शॉक गेलो अरे ही घटना सांच्या टायमा झाली त्यांना थंय कोण बसलेले ना बर जिवित आणि जर प्रसंग येवपाचो आणि हाकार जाऊ म्हणजे हे अंडरग्राउंड केबल जे केल्या ही त्याचे देखरेख कोणाचीच ना बाबा हे किया फाल्याकडे आणि जर मोठा इन्सिडंट झाला किती जाऊ बोडगेश्वर गोष्टी वाटेल अशा हा म्हणतात महेश बाबा आता तुम्ही प्रज्ञो जो विषय घेतला जो मी जयी असा कितकी पंधरा वर्षांहून अधिक काळ तो मपशान असा आणि मनमानी कारवाई करता जरी असे असले दुसरी गोष्ट म्हणता की हर कोणच कारवाई करणार जे पीडब्ल्यूडी खाते असा ते मुख्यमंत्र्याकडे असा त्यांनी हा खरी लक्ष देऊन खबर असा की मुख्यमंत्र्यांचे खेरी लक्ष आणि मुख्यमंत्र्याकडे पीडब्ल्यूडी खाते असं म्हणूनच तर मुख्यमंत्र्यांनी डायरेक्शन दिले तो ताबडतोब की त्याला सस्पेंड करतो म्हणून पण आज मुख्यमंत्र्यान बाबा हे किया घडव ना हेची त्यांनी चौकशी करून ज्या मनशान हे इंप्लिमेंट करू ने म्हटलं कारवाई जय आणि त्या प्रोजेक्टावर जवळ जाई कियापासून ही पाण्याच्या सस्या समस्या त्या अंजुन वासी असू तुमच्या बसचोड्या नोडा हेवटेन ह्या परिस्थिती परिसरात परीश असो खोलीची समस्या असो ही पाण्याची समस्या मोठ्या प्रमाणात म्हापशा वाढलेली असा आणि म्हणजे ह्याचा अर्थ असा की त्या प्रोज जुनी इंजिनियर असा पण त्या सांभाळपी कोणतरी थं वर्धस्थ त्याच्या वगैरे असा आणि गोष्टी होष्टी पदक केलेलो आहात म्हणून माझ्या मुख्यमंत्र्याकडे विनवणी असा की हेचे ताबडतोब कियात तुमचं कि शब्द म्हणजे व गोचं शब्द आणि तुम्ही गोयच्या जनतेच्या हिता जा लावून काम करता आणि त्यांना ह्या मनशी जर गरिबांना पाणी जर व्यवस्थित मेळानं जनतेक जर मिळना आणि त्याचे जर जा एक्शन जाचे चौकशी करून ताबडतोब हेक्शन जाऊ जाई आता महाशेचा आमदार यंग आणि पण म्हणून सदीच आपली उल्लेख करता आणि संपूर्ण तो सगळ्यांना यंग आमदार म्हणून हे झालेलो असा आणि अशा परिस्थितीचे गेली सर्स तो मपशेचा आमदार म्हणून दोन फावटी निवडून आयो एकदा बाय इलेक्शन आणि दुसऱ्या फावटी जे दोन हजार चोवीसात निवडणुका झाली त्यांना निवडून आयो आणि आज जवळ जवळ सर्सांत मपशेचा आमदार म्हणून <laughs> काम करतात <परदा। laughs> आता ह्या सर्सांच्या कार्यकाळात जर पयरश्यात कसलीच गोष्ट घडलेली ना आज रस्त्याची नुसती चाणण झालेली असा समजसाधारण जर जर गुरुवार बैल जर आज ती त्या वरसून जर वच गाड्यांसून जाल्यार तिका हॉस्पिटलात सुद्धा वचपाची गरज ना तिची नॅचरल डिलिव्हरी थंय ऑन द स्पॉट जातली अशी परिस्थिती म्हापशाची आता मी पार्किंग व्यवस्थित नदो व्हडलो बाजार एक गाडी व्यवस्थित पार्क जाल्यार जागो ना यंत्रणा ना आणि आज महत्वाचे म्हणजे या उत्सवच्या पार्श्वभूमीचे म्हापशाचो आम आमदार भायल्या परदेशात फिरपाक गेला ही परिस्थिती आहे म्हणजे जेन्ना खरी आमदाराची गरज आहे तो बाहेर भाव वेग लक्ष कोणाचे ना आणि अशा परिस्थितीत जे सांग आज उत्सव हा म्हणतो थं तरी बाबा व्यवस्थित दाटुजी जाय जे व्यापारी लोक येतात परत लोक व्यापार येतात अशा लोकांची साधन सुविधा व्यवस्थित जाऊची पार्किंग जाऊची जागो कडेन भरपूर असा पण ती अरेंजमेंट नगरपालिका करिना आणि म्हणून आपल्या लेवलाचे करतात मुख्यमंत्र्या येऊचं पडा मी सगळं आढावा घेऊन आणि त्याच्यानंतर ती सगळी डायरेक्शन पर्यंत आमदार मला ना की पळ मी बाबा सगळ्या ऑफिसरांची बैठक घेतली आणि त्यांनी हे सगळे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला आणि या पार्श्वभूमीचे जर त्याक जर हे पडलेलं ना जर या अशा परिस्थितीत जो डिव्हलपमेंट हा काय ना दोन हजार सत्तावीसां निवडणूक ज्यांना येतली त्यांना सांगतो की आपण हांगा शंभर कोटी मोडले थंय दोनशे कोटी मोडले आय सेवरेज जो प्रॉब्लेम जो तर गेली दहा वयर वय तो प्लांट हे झाला तेका दोनशे कोटी खर्च केला पण अजूनही प्लांट सुरू ना ही दुर्दैवाची गोष्ट असा आणि तेतून दर वर्षा त्या चेंबरांनी पाणी भरतात में अशा परिस्थितीत सो, सो वा, ते जातले काय सक्सेसफूल म्हणून म्हाका त्याचा भय असा हे दोनशे कोटी वाया गेले आज अंडरग्राउंड केबलाक थंय शंभर कोटी मोडले ते विधानसभेच्या हे टायमार हे येते वडले हे सांगतलो की आपण इतके खर्च केले पण प्रत्यक्षात ते परिस्थिती किती आह हे जनतेक भोगचे पडटा आयज आणि या पार्श्वभूमीचे खरं म्हटल्यार मुख्यमंत्र्यान हे कि तरी व आज आमकां हेच्यावरून मुक्ती दिवपाची गरज आसा जेणे करून हे व्यवस्थित महापशा शहर सुधारतले तो आमदाराचे येता कारण आमदार ह्या मतदारसंघाचा निवडून येलो प्रतिनिधी असा आणि त्यानी जर हेचेर सारखे लक्ष कित्याक त्याच्या अंडर हे सगळ्यो गोष्टी येतात आज तो डेप्युटी स्पीकर असा आणि त्याच्याकडे तेची सत्ता कडेन त्याच्याकडे सत्तेन असा आणि हे अशा पार्श्वभूमीवर त्यांनी खरं म्हटलं मी चकाचक करू चतुर्थीच्या तरणांचे आयज फाल्या गणपती हाडटले ते कशे देव घरात बाबा ते व्हरतले आणि कशी परिस्थिती आह ही ते लोक कसे गणपती व्हरतले ते देवाकूच खबर ते विघ्न त्या खबर आणि ह्या गोष्टीचे त्याचे काय लक्ष ना बायला देशात भोव गेलेलो असा म्हणून ही परिस्थिती अशी असा की जनतेचा प्रश्न सोडवताना त्याची जबाबदारी असा ही त्यांनी खरं म्हटल्या सगळ्या कौन्सिलात मुख्याधिकारी बाकीच्या सगळ्या गव्हर्नमेंट ऑफिसरांना त्यांनी डायरेक्शन बाबा ह्या गोष्टी दहा दिवसा जो आज फिड काल दोन दिस काय बरे कडकडीत वत पडलेले थोडे डागबुजी जर रस्त्याची केलेली जाल्यार आज लोकांक मातसो निदान एक पर्सेंट तरी समाधान मेळले की जेणेकरून व्यवस्थित गणपती घरा पाव शकता असले ही परिस्थिती आहे पण ते लक्ष कोणाचे ना आता हो महत्वाचा मुद्दा असा की कसं असा तुझ्या होष्टी कशो आज याच्या पहिली जर तुम्ही पहिले ऍडमिनिस्ट्रेशन म्हणजे किरे तर आयच्या परिस्थितीत तुका जर सारखे पोक मेळटा जाल्यार विश्वजित राणे आणि पहिलीच्या हजेर जर तू पी जाल्यार दयानंद नार्वेकर दयानंद नार्वेकर यांचे ऍडमिनिस्ट्रेशन म्हाका हा जवळून पहिलेले असा की कसे की दयानंद नार्वेकरांनी एका ऑफिसरला जर फोन केलो जाल्यार जर तेका स्पष्ट सांगणे असतं की परत ती व्यक्ती माझ्याकडे तो जाना ते त्या ऑफिसरला सांगतालो की त्या पद्धतीने ते काम कर म्हणून आणि तो व्यक्ती घरा पावच्या पहिली तो यंत्रणा सगळे हालचाली जातो आणि त्याचे काम घडतले हेका म्हणतात डेव्हलपमेंट एका म्हणतात काम करण्याची पद्धत हायन ते पहिलेले आसा विश्वजीत राणे आज विश्वजित राणे मेडिकल कॉलेज जे बांबोळे तर त्याच्या शब्दाक लागून त्याच्या कामाची शैली पैसे इतको ऍक्टिव्ह असता फटाफट डिसिजनात घेऊन ते डायरेक्शन दिले वयच्या ह्या सगळे डॉक्टर जावं इंजिनियर बाकीचे जा हातुतले सगळे ऑफिसर त्याचे ते काम ताबोटो बिलिव्ह करतात विश्वजित जे काम पेंडिंग उरलेलं आजपर्यंत हाय म्हणून अशे व्यक्ती आमच्या गोयात मिनिस्टर म्हणून आसा आणि ह्याच्या पहिली गोवा राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री माजी मुख्यमंत्री रवी नाईक यांचा जास्त करून खास उल्लेख करतो पडत की आयच्या परिस्थितीत काल चार बॉडिओ मेळयो हेच्या पहिली पोलिसांना गँगवार करून मारले हो केले वास्को आणि अनेक घटना हालीच्या तेपास हो, मर्डरी झाल्या हो, लहान भुरग्यांचे अपहरण झाले मागीर लैंगिक अत्याचार लहान आमच्या भहिणीचे झालेले आहात ह्या पार्श्वभूमीचे जर पण टायमार रवी नाईक म्हणतात त्यांच्याकडे गृह खाते असलेले ते आम्ही जवळून त्यांना पहिला आणि संतोम देसाई त्यांना डिव्हायसपी त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी थंसली हा जे क्रिमिनल्स असले त्यांना सगळ्यांना त्यांनी जाम करून सोडलेले एकट्याचा आवाज न आणि उगास येतात त्या बुलेटीचा आठावटवून आवाज करून ते बुलेटी वरता पण तो कायम जो त्यांच्या भीत तो कायम त्यांचा बंदोबस्त केलेला असा अशी यंत्रणा आज राबोवपाची गरज आज हे जे का म्हणजे मुख्यमंत्री खैतरी ह्या हा तरी कमी पडत असे मला म्हणता हे एकंदरी विषय पत जर ऑफिसर ह्या मुख्यमंत्र्याक हे करीना म्हणजे त्याचे इम्प्लिमेंटेशन करीना म्हणजे तरी ह्या मुख्यमंत्र्यात ताबडतोब त्यांचे एक्शन घेऊ आता रवी नायक त्या टायमार तुम्ही पैसर सगळे लोक रवी नायकांची वा करतले आज परत विजय विजय सरसाईन त्या दिसा सांगला की गृह खाते हे रवी नायकाकडे दिवचे म्हणून सरकारन आणि जेणेकरून ही सगळी क्रिमिनल ऍक्टिव्हिटी बंद जातल झाल्या हे करून मुन होष्टी आज उलय लोक जनरल पब्लिक आज सगळेकडे उलेता की या गोयंत हे चालला किती का म्हणून हे आमचे क्रिमिनल राज्य जावपाच्या दिशेन वाटचाल करता का किती पहिलीच जो आमदारांचो एक अथवा मंत्र्यांचं जो भय एक गुंडागिरी म्हण अथवा पोलीस अधिकारी म्हण अथवा बाकीचे जे, जे गुन्हे घडतात ते बाबतीत तो भय आज तरी उरलेल ना असे तुम्हाला दिसता भय जर असलेला कशा असा तुका एका लागून तो मुख्यमंत्री त्या पद्धतीन त्यांनी ते कठोर कारवाई त्या जाय आज पर्यंत आजपर्यंत पोलीस ऑफिसर कारवाई झालेली आहे हे काम करू नका त्याचे ताबोडो एक्शन हे बसते सस्पेंशन सस्पेन्शन आणि मागे दोन महिने ते परत घेऊ हे म्हणजे जो खेळ चालू असा हायन मारले करून ही जी पद्धत असा हे क्रिमिनल हे जाऊचे ना ड्रग्स जर दर दिसा ड्रग्सच्या बाबतीत पेपरचे काल ते फूड सप्लाय करतात ते वेगी त्यांनी ते, ते, ते गांजे विकपनी स्टार्ट केले असा म्हणजे ही परिस्थिती पावलेली आहे गोयची आणि ह्या आयज भुरग्यांक आवय बापायक भंय दिसता आपली भरगी जी वयता तेंची सेक्युरिटी तेंकां ना आज चेडवां भुरगीं जी रात्री कामां लेट पासून येतात त्यांची परिस्थिती बिकट असा म्हणजे सगळ्या महिला वर्गान भुरग्यांक चेडवाच्या बाबतींत सगळ्यांना एक भयभीत अशें वातावरण झालेले आसा बो कितें जाय ना ही परिस्थिती आसा आणि आता ह्या सणाच्या सुधीच्या काळाचेर जर अशी घटना घडली घरांत घरात राहत फाटल्या एकटे कोण बाय रावली अयशी वर्षाच्या हंगाम थिमी मॉडेलात थंय बलात्कार करण्याचा प्रयत्न झाला अयशी वर्षाच्या महिलेचे ही जे परिस्थिती जाता ही लहानस्पद गोयाच्या दृष्टीने कितके टुरिस्ट येतात दादागिरी ये करतात टुरिस्ट टुरिस्टांनी व्हिडिओ काढलो कलांगूट पंचायतीचो आणि तो व्हिडिओ व्हायरल झाला त्यांनी दाखले कशी परिस्थिती आहे का कशा फिटनेस दिले काय म्हणून आणि त्यांच्याकडे कसले डॉक्युमेंटेशन ना भायले लोक येऊन आमची हंगा पत्ता आम्ही किती करता ही आमची जबाबदारी असा की आमचे राज्य हे धाकटूले राज्य हे बरे सुजलाम सुफलाम जाचे ही प्रत्येकाची इच्छा असा आणि लोक जेन्ना टॅक्स करता करतात लोकांक सर्विस कितें मेळटा काय ना हे रावचें पडटा रावचे आमी इतको टॅक्स वेपारींची परिस्थिती जणू काय ते क्रिमिनल एक एका व्यापारी तेंकां जगूंक जाय जे आणि ते टॅक्स फारीक करता आमच्या गोंयच्या आर्थिक व्यवस्थेन त्यांचा हातभार असा आणि अशा परिस्थितीत त्यांना आज वेगळी वागणूक दिली वयता ही वागणूक खरी बंद जाऊन त्यांना सन्मानान सन्मानानं आज वागोवची गरज असा पण ते आज महापशे शहरात घडना हे मला दुर्दैवान सांगचे पडतं